दिव्यांग बांधवाला आपली ये सुधाकर, तुझ्या मागचे लोक तिथंच थांबव, इकडून येऊ नका देऊ कोणी. किंवा या मागच्या या मागच्या साईडनं पुढे रे, या मागच्या साईडनं पुढे.
बच्चू भाऊ तुम आगे बढ़ो, बच्चू भाऊ तुम आगे बढ़ो. अरे देश का नेता कैसा हो, अरे देश का नेता कैसा हो.
वाजवणारे थोडं पाच मिनिट शांत राहा, वाजवणारे पाच मिनिट शांत राहा. बाबासाहेब आंबेडकर की, अण्णाभाऊ साठे की, पूज्यजी होळकरांचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा जय जवान. आता जास्त बोलणार नाही, पाऊस भरपूर आहे, तुम्हाला गावी वापस जावं लागतंय. फक्त तुम्ही जे इतक्या पावसात, एवढ्या पावसामध्ये तुम्ही जे साथ दिली, हे दिवस बच्चू कडू आयुष्यभर विसरणार नाही, मेल्यानंतर विसरणार नाही. तुम्ही दाखवून दिलं का आम्ही हाडामासाचे शेतकरी आहे, दिव्यांग आहे, कष्टकरी आहे. आम्ही भाड्यानं आणलेले लोक नाही, तर इमानदारीनं आलेली हे जनता आहे, तो तुम्ही दाखवून दिलेला आहे. एवढ्या पावसात सुद्धा इंचभर सुद्धा आपण हटले नाही. तुमच्या या गोष्टीला बच्चू कडूचा मानाचा मुजरा. आणि लढाई आता सुरू झाली, लढाई अब शुरू हो गई है और सितंबर में ये लड़ाई को एंड करना है तो सरकार को एंड करेंगे. आता याच्यानंतर मुंबईला चलायची तयारी आहे का? पक्का? सरकारनं जर आज चार वाजेपर्यंत कुठल्याही सूचना दिली नाही, पाच सप्टेंबरला पुन्हा एक चर्चा करून, आज आम्ही पाहिजे आमचे मोबाईल वगैरे सगळे बंद होते. आजचा दिवस आपण सरकारला दिला होता, पण पाच सप्टेंबर अखेरचा दिवस आणि बावीस सप्टेंबर शिवाजी पार्क. सगळ्याची तयारी आहे. हे लढाई कष्टकऱ्यांची आहे, एका जातीच्या झेंड्याची नाही. हिरवा भगवा निळा नाही, तर जो जो हिरवा भगवा निळा पकडते त्या सर्व जातीतल्या धर्मातल्या लोकांची ही लढाई आहे.
एक समाज और एक धर्म की बात नहीं कर रहे हम, हम इस देश के विषमता की बात कर रहे हैं. एक तरफ ढाई लाख लेने वाला कलेक्टर हमारा काम नहीं करता और दूसरे तरफ मजदूर को दो सौ रुपए पर मजदूरी नहीं मिलती. इस विषमते की लढाई लढने जा रहे हैं. या लढाई ही लढाई आम्ही अशा सामान्य लोकांची लढाई आहे. माझ्या दिव्यांगाला पंधराशे रुपये महिन्याला होतं का? तर सहा हजार मिळेपर्यंत आपण थांबणार नाही. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा विषय जेथपर्यंत सरकार शेवटच्या टोकापर्यंत नेणार नाही. आणि सरकारला सांगतोय, जास्त वेळ नाही तुम्हाला जावं लागतं, पण सगळ्या सरकारने समजून घ्यावं, तुम्ही जर आम्हाला दुर्लक्ष केलं तर प्रत्येक मतदारसंघात दहा पंधरा हजाराचा खड्डा दिल्याशिवाय तयारी आहे सगळ्यांची. आम्ही जाती आणि धर्माच्या ताकदीवर बोलत नाही, दिव्यांगाच्या आशीर्वादावर आणि शेतकऱ्यांच्या सहकार्यावर ही लढाई जिंकल्याशिवाय राहणार नाही सांगतोय. या देशामध्ये मुद्दामून जाती पाती धर्माचं राजकारण केलं जातं, झेंड्याचं राजकारण केलं जातं. मित्र हो, आम्ही पाहतोय शेतकरी शेतकऱ्यासाठी ठेवला नाही, मजूर मजुरासाठी ठेवला नाही, दिव्यांग दिव्यांगासाठी ठेवला नाही, युवक युवकांसाठी राजकारण. तुमच्या हातात वेगवेगळ्या प्रकारचे रंगाचे झेंडे घेऊन बटवारा करण्याचं काम ज्यांनी ज्यांनी केलं त्यांना त्यांना भोगावं लागेल. जो अधिक कष्ट घेतो तो जास्त या देशात मरतो. अडीच लाख रुपये महिना प्राप्त, अडीच लाख. अगर हमारी बात ठीक चलेगी ना तो एक लाख पहले कम होगा और वो हमारे दिव्यांग भाई को. एका कलेक्टरवर सात लाख रुपये खर्च होता, एका कलेक्टरवर. आणि मग आम्हाला अपेक्षा काय? साध्या गोष्टी सुद्धा होऊ शकत नाही. मित्र, कबाड कष्ट करायचा, लागन तेवढी मेहनत करायची. हाती मात्र आत्महत्याचा जोर जर येत असेल तर लढावं लागणार. ज्या दिव्यांग बांधवाच्या लढाईसाठी आपण ही लढाई सुरुवात केली, ते दिव्यांग मंत्रालय निर्माण केलं आपण, पण त्याला पैसे पाहिजे ना. पैसे कोण देणार आहे? बजेटमध्ये आमचा वाटा किती आहे? पाच टक्के भेटत नाही, फक्त चौदाशे कोटीचं तरतूद केली, फक्त चौदाशे. अरे आज सव्वा लाखाचं घर आणि अडीच लाख रुपये महिना आमदार, एका महिन्याचं सहा, चार महिन्याचं सहा कोटीचं घर होतं. किमान एका महिन्या एवढा आमदाराला जेवढा महिना भेटत तेवढं तर घराला भेटलं पाहिजे का नाही भेटलं पाहिजे? आणि हे लढाई लढायची का नाही लढायची?
हम हम रुकेंगे भी नहीं और झुकेंगे भी नहीं. हम रुकने वाले भी नहीं और झुकने वाले भी नहीं. आज हम बारिश के साथ उससे और तेज रफ्तार चले, हम और तेज रफ्तार चले. ज्याला पायानं चालता येत नाही तो बांधव म्हणून आमच्या बांधव इथं आला. ज्याला डोळ्यानं दिसत नाही तो बांधव इथं आला. आणि मग तुमच्या या सगळ्या कष्टाला पुन्हा बच्चू कडूचा मानाचा मुजरा अर्पण करतो. अधिक वेळ घेत नाही मित्र. ज्या ज्या कार्यकर्त्यांनी कष्ट केले, तुम्हाला उपाशी राहावं लागलं मला माहित आहे. मी सुद्धा उपाशी राहिलो, मी जेवलो नाही. जेव्हा तुम्ही घरी जाल आणि मला मेसेज करा, तेवढं जेवण तेवढं जेवणार. कारण की जेवणाच्यासाठी आपण आलो होतो का? कायमची व्यवस्था, एक दिन का खाना नाही, आयुष्यभराचं जेवण, आयुष्यभराची व्यवस्था. आणि ज्या ज्या जिल्हा प्रमुखांना, ज्या ज्या दिव्यांगांना, सगळ्यांचं नाव घेत नाही, सगळ्या कार्यकर्त्यांना मला वाटत नाही आयुष्यात असा कार्यकर्ता आमच्याशिवाय कोणाच्या नशिबी नाही आहे, आमच्याशिवाय कोणाच्या नशिबी नाही आहे. अरे ज्याच्या पोटात अन्नाचा कण नाही तरी पाच किलोमीटर तो पाय चालत आला, वरतून पावसाच्या सरी आहे तरी तो थांबला नाही. मित्र, पुन्हा तुम्हाला बच्चू कडूचा नतमस्तक आहे, मानाचा मुजरा आहे. आता जाताना आरामशीर जा भाऊ, एकही घटना आली नाही पाहिजे कानावर का गाडी घसरली, काही पडले, बिलकुल नाही. आरामशीर जा, पण सुरक्षित जा. इथून बाजूनच आता आपलं पार्किंग ठेवलेलं आहे, त्या पार्किंगवर गावात गेल्यावर.